माझं नाव पंकज अनिल पोद्दार, मी आहे तोंडलीचा. आणि तुम्हाला आता या परिसराबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांग. आता या परिसरात तुम्हाला पक्षी दिसतील. आता ही पक्षी आहे की नाही, इंग्लंडवरून 450 वर्षापासून प्रवास करीत इथं आली. आणि ही पक्षी जेव्हा इथं आलं तेव्हा मोहम्मद तुगलक आणि बाबरची लढाई ह्याच ठिकाणी झाली.
बघा, तीच ती हाडकं, बघा तिथं.
हा, तिथंच, तिथंच. अजून सुद्धा ती हाडकं पडलेली दिसते. आणि ह्या ठिकाणी जेव्हा लढाई झाली तेव्हा आपलं जे मराठी साम्राज्य होतं त्यांनी हा इथं मंदिर बांधलं. हो का ती मंदिर, हा, हो का ती मंदिर, हो का ती मंदिर. हा, हा, दिसतंय का? आणि अलीकडच्या ब्रिटिशकालीन काळात हा पूल बांधला. ह्याच पुलावनं डायर येत होता, डायर. तर त्याचं नाव मला मला नीट येण्यात आलंय, जनरल डायर येत होता. आणि याच ठिकाणी
सर, तुमच्यापेक्षा ह्यांचा अभ्यास जास्त आहे काहीतरी.
ह्या भीतीकडे बघून
आणि ही दगड आहे की नाही, दगड, ही दगड आहे की नाही, ह्याच तलावातनं काढली आणि हीच दगड बांधली. ह्याच तलावातनं दगड काढली, ह्यो तलाव खोदला आणि तवा इथं ही अशी बिल्डिंग बांधून इथे अशी भीत बांधून घेतली. आणि चीनची भिंत आणि ही भिंत ही जरा उंच आहे चीनपेक्षा. ती माणसं येऊन इथनं येऊन गेली होती. ही चीनपेक्षा ही भिंत जास्त आहे. तुम्ही अजून पण माप टाका, टाका वाटलंच तर माप. उभं राहा तुम्ही इथं बघा. बापू, उभं राहा.
बापू, come on.
बापू, उभं राहा इथं.
Come on.
बघा, हे उंच आहे बघा, तुम्हाला चढाई बी येणार नाही.